नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या सर्व भक्तजनांना खूप खूप शुभेच्छा. तर महाशिवरात्रीच्या या शुभपर्वावर भोलेनाथाचं सुंदर आणि धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत. चाल अगदी तुमच्या आवडीची आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. भोलेनाथाच्या लग्नाला गिरिजा नवरी नटली, भोलेनाथाच्या लग्नाला गिरिजा नवरी नटली, हो नवरी नटली डमरू तुतारी वाजली, हो नवरी नटली डमरू तुतारी वाजली, हो नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरिजा नवरी नटली, भोलेनाथाच्या लग्नाला गिरिजा नवरी नटली, नवरी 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 नटली डमरू तुतारी वाजली, हो नवरी नटली डमरू तुतारी वाजली, हो नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वऱ्हाडी कोण कोण, आले नाचत अवधूत अंगी भस्म ते लावून. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वऱ्हाडी कोण कोण, आले नाचत अवधूत अंगी भस्म ते लावून. अशी वऱ्हाडी पाहुनी मंडळी भयभीत झाली, अशी वऱ्हाडी पाहुनी मंडळी भयभीत झाली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरिजा नवरी नटली, नवरी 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 नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली.
भोलेनाथाच्या लग्नाला आले वऱ्हाडी कोण कोण. डौलत आले नंदी भोलेनाथाला बसवून. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वऱ्हाडी कोण कोण. डौलात आले नंदी भोलेनाथाला बसवून. सर्पनंदाला पाहून गिरिजा मनात हसली. सर्पनंदाला पाहून गिरिजा मनात हसली. हो नवरी नटली डमरू तुतारी वाजली. हो नवरी नटली डमरू तुतारी वाजली. हो नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरिजा नवरी नटली. हो नवरी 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 नटली डमरू तुतारी वाजली. हो नवरी नटली डमरू तुतारी वाजली. हो नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वऱ्हाडी कोण कोण. झा आले सर्व देवगण आणि धरती गगन. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वऱ्हाडी कोण कोण. आले सर्व देवगण धरती गगन. असा लग्नाचा सोहळा गिरिजा धन्य ती माऊली. असा लग्नाचा सोहळा गिरिजा धन्य ती माऊली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरिजा नवरी नटली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरिजा नवरी नटली. नवरी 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 नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. धन्यवाद.